सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी.
नाव काय तुझं?
श्रीषा संदीप पोळ.
आज कोणता पिक्चर होता?
सत्यशोधक.
हा?
सत्यशोधक.
कोणाचा पिक्चर होता तो?
सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचा.
हा, काय आवडलं तुला?
मला त्यांनी त्यांनी जे आमच्यासाठी केले, आमच्यासाठी ज्यांनी जो त्रास सहन केला, त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षण मिळालं, या- याबद्दल मला.
सावित्रीबाई फुलेंनी तुमच्यासाठी काय केलं?
आमच्यासाठी शाळा चालू केल्या, आमच्यासाठी त्यांनी त्रास सहन केला खूप.
हम्म. आपल्याला हा पिक्चर बघितल्यानंतर आपल्याला काय वाटलं?
हा पिक्चर मला खूप आवडला, कारण या पिक्चरमध्ये आपल्याला सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनी केलेलं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य मला आवडलं आहे. ब्राह्मणांचं कसब त्याविषयी लिहिलेलं, तसेच सत्यशोधक समाजाविषयीची जी असलेली चळवळ, शेतकऱ्यांचं असूड हे लिहिलेले त्यांनी जे ग्रंथ आहेत याविषयीची बरीचशी माहिती या ठिकाणी मिळाली. यातून असं कळतं की ज्योती म्हणजे ज्योतिरावांना सावित्रीबाई फुलेंनी इतकी साथ केली आणि त्यामुळे म्हणजे पती पत्नींची जर एकमेकांना साथ असेल तर कितीतरी समाजकार्य हे आपण घडू शकतो, हे यातून मला या पिक्चर मधून समजलं. कारण शेवटच्या क्षणापर्यंत ज्या वेळेला ज्योतिबा आजारी होते त्यावेळेला सुद्धा सावित्रीबाईंनी त्यांचं कार्य पुढं ठेवलं, हे या पिक्चर मधून सुद्धा समजतं. आणि जे जुने समाजाचे रूढी आहेत किंवा जे समाजाच्या जुनी नीती किंवा चालीरीती आहेत हे मोडण्याचं काम हे महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं, हे या पिक्चर मधून दिसतं. या पिक्चर मधून अजून आम्हाला असं कळलं की विद्यार्थ्यांना पूर्वीचा समाज कसा होता हे आम्ही तोंडी मुलांना सांगतो, पुस्तकातून सांगतो, पण हे प्रत्यक्षातरित्या त्या मुलांना पिक्चर मधून कळल्यामुळे त्या मुलांना त्यावेळची परिस्थिती कशी होती, त्या लोकांनी किती हालात दिवस काढले आणि आपण आता किती चांगल्या प्रकारे शिक्षण घेतो आणि आपण किती उच्च स्तरावर गेलेलो आहोत, त्यावेळेच्या समाजामधले असलेले भेदाभेद ते कशा प्रकारे दूर केले आणि त्याचं कार्य हे कसं केलं, ह्या पिक्चर मधून हे खूप मार्गदर्शन घडलं. मला एकच म्हणावंसं वाटतं, सर्वात जास्त सर्व लोकांनी सत्यशोधक पिक्चर हा बघावा असं मी सर्वांना आव्हान करते आणि विद्यार्थ्यांना की या दोघा दाम्पत्यांनी शिक्षणासाठी केलेलं कार्य, शेतकऱ्यांसाठी केलेलं कार्य या पिक्चर मधून तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर्वांनी, सर्व सर्व पालकांनी, सर्व लोकांनी आपल्या मुलांना शेजाऱ्या पाजाऱ्यांना सगळ्यांनी हा पिक्चर बघावा अशी मी नम्र विनंती करते.
मला हा चित्रपट खूप आवडला. आपण पुस्तकात वाचून आपल्याला जे कळत नाही ते हा चित्रपट पाहून कळतं. मला त्यांच्याबद्दल थोडंसं माहिती होतं की त्यांनी मुलींची शाळा सुरू केली, पण हा पिक्चर पाहून मला त्यांच्याबद्दल अजून काहीतरी समजलं. त्यांनी जातीभेद न पाळता लोकां दुसऱ्या जातीच्या लोकांना मदत केली, सती प्र प्रथा बंद केली. त्यांच्याबद्दल खूप काही समजू शकतं आपल्याला हा चित्रपट पाहून. लोकांना मी असं सांगू इच्छिते की त्यांनी हा पिक्चर पाहावा.
सावित्रीबाई फुलेंचं कार्य यातून तुला कितपत समजलं?
मला त्यांनी मुलींसाठी शाळा उभी केली. चिखल दगडी, त्यांना लोक दगडी चिखल मारत होते, शेण मारत होते, तरी त्यांनी त्यांचं काम सोडलं नाही. त्यांनी मुलींसाठी खूप कष्ट घेतले, लोकांसाठी त्यांनी खूप काही केलं. तो ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी, त्यांच्यामुळेच मी आज शिकू शकले आणि मी.
सत्यशोधक चित्रपट तुम्ही आज पाहिला, त्याबद्दल तुम्हाला आज काय सांगायचं?
सत्यशोधक हा पिक्चर सिनेमा आज या थिएटरमध्ये मी पाहायला आली. मुलं आहेत छोटी छोटी, तर सिनेमा खूपच छान होता. त्यामध्ये काय सांगितलं तर ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंना मुलींची शाळा चालू केली, त्यांना दगडगोटे मारले गेले, तेव्हा त्या खचल्या नाहीत. ज्योतिबांनी सांगितलं त्यांना की आपण हे खतपाणी रोपट्याला घातल्याशिवाय हे रोपटं तर शाळेचं मोठं होणार नाहीये, मुलं शिकणार नाहीयेत. हे पण छोटी छोटी रोपटं आहेत, त्यांना पण एक दाखवल्याशिवाय हे पण शिकणार नाही त्यातनं. बाबा त्यांनी किती संघर्ष केलाय आपल्यासाठी, शिक्षणासाठी किती त्रास घेतलाय, जातीभेद नष्ट करण्यासाठी किती त्यांना त्रास, समाजातून किती त्रास झालेला आहे, त्यांनी खूप त्रास सहन केलेला आहे. पुस्तकातून आपल्याला कळले नाही, आज हा सिनेमा बघून खूप म्हणजे चांगल्या प्रकारे कळलेले. हे आपल्या नायगावचे शेजारचे असून सुद्धा, म्हणजे आपल्या गाव तालुक्यातले असून सुद्धा आपल्याला माहिती नाही. त्यांनी ज्यावेळेस तो खडकवासला धरणाचा सीन दाखवला तो पण मला म्हणजे खूप छान आवडला की बाबा पैशाचा पैसे पाहिजेत म्हणून आजचे राजकारणी काय करतात, ते खड्डे असतील बुजवले की ते लगेच खड्डे पडले जातात. तुम्ही ते लक्ष द्या, पैसे जनतेचाच येतो, ते लक्ष द्या की कशा प्रकारे करतात, काय त्याला मटेरियल वापरतात, हे ह्यातून पण प्रेरणा घेण्यासारखं आहे. तर त्यांनी शेवटपर्यंत खूप म्हणजे संघर्षाने लढलेत आणि त्यांचा वारसा हा म्हणजे कार्य त्यांचं बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे चालू ठेवलंय. त्याबद्दल मला छान म्हणजे अभिमान अभिमान आहे की म्हणजे बाबासाहेबांनी पण त्यांचं अधुरं राहिलेले कारण कार्य पूर्ण केलेलं आहे, तेवढंच मी सांगते.
आता या ठिकाणी आपल्याकडे अ, लोणंद गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय डॉक्टर सावंत सर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याही या सत्यशोधक चित्रपटाबाबत आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगाल सर, आज अ, आपण शिरूरमध्ये इथं उपस्थित दाखवली सत्यशोधक चित्रपटाबद्दल आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी या सर्व लहान मुलांना सत्यशोधक हा सिनेमा दाखवून खऱ्या अर्थानं इतिहासाची दोनशे वर्षापूर्वीची पानं या ठिकाणी उलगडताना या मुलांना निश्चितपणे आपला इतिहास, आपला वास्तव हे काय होतं आणि महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंनी जो संघर्ष केला, ज्या संघर्षामुळे आज या पिढीला जे शिक्षणाची दारं खुली झाली याच्या पाठीमागचा संघर्ष या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळालेला आहे आणि या सर्व लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद निश्चितपणे हे दाखवतोय की त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं आज हे शिक्षणाचे धडे मिळालेले आहेत. आणि निश्चितपणे आज सत्यशोधक यासारखे सिनेमा होणं गरजेचे आहेत, कारण देशभरात आज प्रभू रामचंद्रांच्या नावाचा ज्या वेळेला जयघोष होतोय त्यावेळेला मला असं वाटतंय की आज या देशाला या ठिकाणी सत्यशोधक या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांचे विचार हे खऱ्या अर्थानं मुलांच्या पर्यंत पोहोचून या देशाला घडवणारे ही शक्तिस्थानं आहेत आणि ही बलस्थानांचे विचार या लहान मुलांच्या मध्ये रुजवणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सत्यशोधक टीमचं प्रथमतः मी अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी या लहान मुलांना या ठिकाणी हा सिनेमा पाहण्यासाठी आणला याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.